गांडूळ खत बेड बसवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. पहिला बेड हातरून घेणे, दोन दोन फुटाच्या सोळा काट्या मारून घेणे एका साईडला, प्रत्येक पॉकेटच्या समोर एक एक काट्या मारून घेणे. लाल दाबा.
हां, दाबले चालू.
एका साईडला वर्मीवॉश काढण्यासाठी जागा प्लेन करून घेणे. बंद करा आता. जागा प्लेन करून घेणे. ए मालकाला नाही, आता एखादा शेतकरी लांबचा बेड घेतला का नाही त्याला व्हिडिओ व्हिडिओ हे करत नसतो तुम्ही. तुम्ही काय करा माहिती आहे, कडक कोपरा उचलायचं आणि पकडा. परत बेड व्यवस्थित चालू केला काय, परत बेड व्यवस्थित हातरून घेणे.
हं. फोन यायला लागलाय.
हा या पुढं आता हे पॉकेट फक्त या बेडमध्ये अडकवायचं.
फोन यायला लागला ना.
कट करा की. हे परत हे फक्त पॉकेट या बेडमध्ये अडकवून घेणे.
नाही, मी केलं तर आता तुमच्याकडनंच करणार आहे ते सोडा. ते जो
ते आता परत बेड पॉकेटमध्ये अडकवून घेणे. वरनं फक्त चार चार बोटं अडकवायचं.
सगळे अडकव की रे.
ह्या प्रत्येक पॉकेटमध्ये एक एक काट्या अडकवून घेणे फक्त.
हा, साधं सोपं गणित आहे. भैयाचा फोन आला असता तर आपण बी घेतलं असतं ते. त्याने केलंय. हम्म, कोळी साहेब,
हा आपला बेड असा चौकोनी स्ट्रक्चर उभारतो. चौकोनी स्ट्रक्चर उभारल्यानंतर आतमध्ये आता टाकायची तुम्हाला इन्स्टॉलमेंटची माहिती देतो सगळी.
तुमचा आवाज गेला का त्याच्यात फोनमध्ये?
हो येतो या इकडे. हा आपला चौकोनी स्ट्रक्चर उभारला आता. आतमध्ये सहा इंच पाला,
बघ की पुढे जाऊन काय म्हणते ते.
परत सहा इंच शेणखत
फोनवर तिथे हे रेकॉर्ड व्हायला लागले
हा,
हे पहिल्या दिवशी टाकायचं.
त्यासाठी बोलायला.
ह्याच्यावर दोनशे लिटर पाणी मारायचं. दुसऱ्या दिवशी परत पाला टाकणे,
तर त्या माहितीनं शेतकरी तयार करू दे ते उद्देश.
परत शेण टाकणे दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी परत तीनशे लिटर पाणी मारणे, परत चौथ्या दिवशी पाणी मारून गार करणे आणि सहाव्या दिवशी जी गांडुळाची पिशवी आहे ती वरती सोडून देणे. गांडुळाची पिशवी सोडला की दहा दिवस रोज कंटिन्यूस पाणी मारणे. आता यातून जे पाणी मारणार ते आउटलाईनला आपलं बाहेर येणार. दादा पाईप आणा ते
किती
ते कट केलेलं पाईप आणा. पाण्याची बाटली पाणी या स्ट्रक्चरमध्ये खाली या स्ट्रक्चरमधून पाणी आपलं बाहेर येणार आहे. ही वर्मीवॉशची पाईप आहे, ही याच्या खाली ठेवायची. याच्या आतमध्ये ठेवला तर खालून पाणी येणार. या स्ट्रक्चरमध्ये अशी पाईप ठेवायची म्हणजे जेणेकरून आपलं जे वर्मी लिक्विड जे पाणी येणार आहे त्या पाईपमधून बाहेर येईल. त्या अशा पद्धतीने ही पाईप बसली जाते.
ज्यादा होणार.
बसवताना पाईप व्यवस्थित बसवणे जेणेकरून वर्मीवॉश आपलं साईडला जाणार नाही. इथं होता
होतो.
त्या अशा पद्धतीने आपलं वर्मीवॉश बाहेर येणार आहे. सुरुवातीच्या आठ दहा दिवस जे पाणी येणार आहे ते आउटलाईनला आपण परत वरती मारायचं आहे. सुरुवातीला पालापाचोळा टाकायचा, म्हणजे हा उसाचा पालापाचोळा असा बंडल असतो, हा टाकायचा याच्यामध्ये आतमध्ये टाकून घ्यायचा. टाकून घेतल्यानंतर कुठल्या साईडला असं व्यवस्थित सफाई करून टाकणे, पालापाचोळा व्यवस्थित सफाई करून टाकणे. खालच्या थराला दोन थर बंडल पाल्याचे टाकणे. पाला पाचोळा काडी कचरा कसलाही टाकला तरी सुद्धा चालतो. गांडूळ खत त्याला गांडूळ खत तयार होऊ शकतं. बंडल घ्याने
ला.
हा एक थर झाला आपल्या पालाचा, नंतर येणार शेणाचा, नंतर परत येणार पाला, परत येणार शेणखत. प्रत्येक थरावरती शंभर दोनशे लिटर पाणी मारणे. पाच ते सहा दिवसात बेड सगळा पूर्ण गार करून घेणे. गार झाल्यानंतर वरती फक्त गांडूळ सोडणे. गांडूळ सोडला की दोन महिन्याला एक टन गांडूळ खत तयार होतो. हा बेड गांडूळ खत बसवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. शेतकऱ्यांना बेड पाहिजे असेल तर कंपनीशी संपर्क साधावा. धन्यवाद.